संदर्भामध्ये काय?
अ, याच्यामध्ये डोंबिवली परिसरामध्ये अ, काही अ, अनधिकृत बांधकामाच्या अनुषंगानं कोर्टामध्ये म- माननीय उच्च न्यायालयामध्ये प्रकरण सुरू आहे. अ, या अनुषंगाने अनेक तक्रारी आमच्याकडे प्राप्त झाल्या. त्यापैकी एका तक्रारीची चौकशी केली असता त्याच्यामधलं सातबारा तपासला असता आयरे येथील सर्वे नंबर एकोणतीस पाच हा जो सातबारा आहे तो आम्ही ज्यावेळी त्या खरेदी दस्त आहे, सन दोन हजार वीसचा खरेदीचा दस्त आहे, त्या दस्तासोबत जोडलेला सातबारा पाहिला असता तो बनावट पद्धतीनं तयार केलेला असल्याचं प्रथमदर्शनी त्या ठिकाणी दिसून आलेला आहे. हा अ, साडेपंधरा गुंठे इतक्या क्षेत्रफळाचा सातबारा होता आणि तो भोगवटदार वर्ग दोन धारणाधिकाराचा होता. तथापि त्यांनी तो फोर्ज करून सातबारा बनवला आणि तो सातबारा वर्ग एक धारणाधिकार दाखवून त्या ठिकाणी त्याचं खरेदी दस्त झालेला आहे. आणि या अनुषंगानं अ, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अ, रामनगर पोलीस ठाणे यांना आम्ही गुन्हा दाखल करण्याकामी पत्रव्यवहार केलेला आहे.
आणखी काय असा प्रकार उघडकीस येऊ शक्यता आहे सर?
अ, याच्यामध्ये आणखी आमची तपासणी सुरू आहे. काही अ, दस्त आमचे तपासतोय आम्ही, रेराकडून माहितीसुद्धा मागवलेली आहे की त्याच्यामध्ये अशा पद्धतीनं काही अ, बोगस सातबारे जोडून काही परवानगी घेतल्या गेल्या आहेत किंवा कसं, याची आमची तपासणी सुरू आहे. आणि जसजसं याच्यामध्ये आम्हाला असे सातबारे किंवा इतर काही कागदपत्र महसूल विभागाचे खोटे दिले असतील असं आढळले तर त्याच्यावरती आम्ही गुन्हा दाखल करून कारवाई करणार आहोत.